स्मरणला घेण्यासाठी आलेली आहे त्याच्या स्कूलकडे आता आणि बारा वाजले ते आता. फार ऊन आहे, ह्युमिड क्लायमेट आहे, घाम येतोय. तर चला त्याला घेऊन घरी जाऊयात. हॅलो, तर आता स्मरणला घेऊन घरी चालले आणि बारा वाजता त्याचं स्कूल संपतं. हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आहे Nagpanchami. तर श्रावण महिन्यातील सगळ्यात पहिला सण म्हणजे Nagpanchami. आणि जेव्हा Nagpanchami श्रावण महिना जसं जसं चालू होतो तसे आपले हिंदू सण जे आहे ते चालू होतात. तर Nagpanchami आज आहे आणि शारजामध्ये मी कशी Nagpanchami साजरी करते हे ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथे डाळ थोडीशी भिजत घातलेली आहे, गूळ इथं कट करून ठेवलेला आहे, इथे बटाटे उकडत ठेवलेले आहेत. कुकरलाच लावणार होते, मग कुकरला भात होता म्हटलं मग तोपर्यंत आपले बटाटे शिजून होतील. कुकर थंड होतोय, त्याच्यामध्ये भात ऑलरेडी करून ठेवलाय. जसं की तुम्ही पाहिलंच की पूजा मी ऑलरेडी केलेली आहे. तर फोटोचीच मी घरच्या घरी पूजा केलेली आहे. तर इथे नाग वगैरे घरी आणून असं पूजा करता येत नाही, तर फोटो आणून मी करते. दुबईमध्ये प्रॉपर दुबईमध्ये मिळत असतील, मला माहीत नाही त्या बाबतीत, पण मी घरी फोटो छोटासा पूजून मग मी पूजा करते. आणि ह्यावर्षी मला लाह्या भेटल्या नाहीत, मी लाह्या खूप शोधल्या इथे. अल अदिल म्हणून एक मराठी स्टोअर आहे जिथे <clears throat> Marathi product सगळे मिळतात, पण ह्यावेळेस लाह्या ते म्हणाले की दोन तीन दिवसानंतर येतील. तर स्मरणला जसं की पाहिलं तुम्ही घेऊन वगैरे आले, तर सकाळपासून धावपळ होती, कारण मला रांगोळी काढायला प्रचंड आवडते आणि रांगोळीला थोडासा वेळ लागतो आणि कलरची असेल तर जास्तच वेळ लागतो. तर छोटीशी रांगोळी दारापुढे काढलेली आहे आणि जितकं शक्य होईल तितकं भारतासारखं सगळं मी करण्याचा प्रयत्न करत असते.
इकडे मी बटाटे मस्त उकडून घेतले होते, आता याची भाजी करायची होती आणि कुकरला डाळ शिजवून घेतली आणि पुरण बनवायला घेतलं. तर गूळ घातल्यानंतर पुरण असं पातळ झालं होतं, त्याच्यानंतर फिरवल्यानंतर थोडं घट्ट झालं आणि तुम्ही बघू शकता पुरण तयार होतं.
एक चार ते पाच छोटे छोटे Puranache dinde बनवून घेते, कारण Nagpanchami ला उकडीचा नैवेद्य जो असतो तो दाखवला जातो उकड काढून. पुरण मी ते सगळं तयार करून घेतलंय. तर जवळजवळ अडीच वाटीचं पुरण आहे हे. आणि इथे हे अशी पुरी लाटून घेतीये. तर आता मी Puranache dinde बनवणार आहे उकड काढून नैवेद्यासाठी. तर हे Puranache dinde तर पहिल्यांदाच मी ट्राय करते. आमच्या भागात म्हणजे बेळगावकडे वगैरे हे बनवलं जात नाही. बेळगाव भागात सहसा लाडू, गुळाचे लाडू असतात, ते तंबीट म्हणतात त्याला, तर ते बनवलं जातं. रव्याचे लाडू, चिवडा असा सगळा फराळाचा बेत असतो. पण दिंडे मी पहिल्यांदाच बनवते आहे पुरणाचे. तर एक पाच बनवते आणि बाकीचे मग मी Kadabu बनवणार आहे. तर आता मी इडलीच्या पात्रामध्येच ते दिंडे उकडून घेणार आहे, कारण उकड काढण्यासाठी माझ्याकडे स्पेशल भांडं नाही आहे. तर दरवेळेला मला मोदकसुद्धा बनवायचे असले ना तर मी असंच इडलीच्या पात्रामध्ये ब बनवून घेते आणि मग ते होतात व्यवस्थित. तर थोडंसं खाली तेल लावून घेते जेणेकरून दिंडे खाली चिकटू नयेत म्हणून उकड काढल्यानंतर. इथे स्मरण आहे, हसतोय. तर हे असं तेल लावून घेतलेलं आहे आणि दिंडे मी सगळे असे याच्यामध्ये ठेवून देते. तर दिंडे असे बसवून घेतलेले आहेत. आता उकड काढून घेऊयात एकाला, एक लो टू मीडियम हीटवरती. तर दिंडे तयार झालेले आहेत पुरणाचे आणि छान लाईट असा चमकतोय. तर याचा अर्थ आपले दिंडे व्यवस्थित उकडलेले आहेत. तर जेवणामध्ये बनवलंय पिवळी बटाट्याची भाजी, कांदा लसूण आलं नाही आहे, भात आहे आणि इथे Kadabu आहेत, कानोले सुद्धा म्हणतात. आणि हे Puranache dinde फर्स्ट टाइम मी ट्राय केलेत. आमच्या बेळगाव भागात बनवत नाहीत, पण रेसिपी पाहिली होती, म्हटलं बनवूयात. सेम आपण पुरण बनवून घेतलंय तर तर असं नैवेद्यासाठी मी बनवलंय सगळं. तर विदाऊट कांदा लसूण आलं असं काही नाही आहे स्वयंपाकामध्ये. तर साधं सोपं असं स्वयंपाक मी बनवला आहे Nagpanchami साठी.
Puranache dinde तूप घालून. हम्म, मस्त. कसं झालंय हो जेवण?
मस्त.
कसं झालंय रे जेवण?
छान झालं.
छान झालंय?
हम्म.
आवडलं तुला?
हा.
काय बनवलं सांग बघू आज मी.
बटाटो बाबा हे दे.
त्याला काय म्हणतात?
बटाटो.
हम्म.
हा.
ह्याला काय म्हणतात? Puranache dinde. ह्याला काय म्हणतात? Kadabu.
प्रभू.
आज काय आहे?
स्पेशल.
आज काय आहे सण आपला? कुठला सण आहे आपला? Nagpanchami. हम्म. किचन कट्टा वगैरे सगळा साफ करून घेतलेला आहे, भांडी घासून घेतली आणि दुपारचं सगळं आवरलं. स्मरण आणि त्याचे वडील झोपलेले आहेत थोडा वेळ. तर स्मरण सकाळी स्कूलला जाऊन येतो आणि सकाळी लवकर उठतो, त्याच्यामुळे ॲक्च्युली तो किंडरगार्डनला आहे आणि आता सध्या इकडे सगळ्या शाळांना वगैरे सुट्टी आहे. पण स्मरणला आम्ही म्हणजे आम्ही जेव्हा फीज बंद करू तेव्हा आपण नाही पाठवू शकत असं. पण आता सध्या सगळ्या मुलांना सुट्टी आहे, काही जण इंडियाला सुद्धा गेलेत, तर असं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच, तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटद्वारे कळवा आणि जर व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.